रामकृष्ण हरी. आज जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखीनिमित्त आज आम्ही वारकऱ्यांना अ, गेल्या वर्षापासून चहाचा उपक्रम राबवत आहे. गेल्या वर्षी आम्ही चहा पाच हजार लोकांचं चहा वाटप केलं आणि ह्यावेळेस आम्ही आता हा हा उपक्रम पंधरा हजार चहाचे कप आणि तसेच आम्ही समोर ते पाण्याचे दहा हजार लिटर पाण्याची टाकी, फिल्टरचे पाणी आणि चहा आम आमचे आमचे आजोबा पंजोबा हे तुकाराम महाराजांची पालखी ज्यावेळेस हा सराटीचा अ, पूल नव्हता त्यावेळेस पूल नसल्या अ, म्हणजे त्यावेळेस आपल्या आमचे सर आपल्या सराटीतले सगळे गावकरी हे त्यावेळेस अ, पालखी खांद्यावर वाहून तिथं न्यायचे. त्याच्यामुळे हा सराटी गाव हा नदीच्या पलीकडे पहिले न्यायची.
नदीच्या पलीकड माणसं प- वारकरी सोडत होते.
हा वारकरी म्हणजे तो आपल्या सराटी गाव सगळे ग्राम सोडत होते.
हां.
आता त्याच्यामुळं हा सराटीचा मुक्काम इथं पडलेला आहे. तरी आमचे म्हणजे हा प- पालखी सुरुवातीला जे पालखी ज्यावेळेस सराटीत येते त्यावेळेस पालखीच्या ज्या पादुका येतात त्या पादुका आमच्या अं, आमच्या वाड्यात आमच्या वाड्यात त्यावेळेस आमचे आजोबा उत्तम अण्णा असतील, आमचे प्रेमभाऊ असतील, आमचे अं, मोतीकाका असतील, नानासाहेब बापू असतील, शिवाजी ताते असतील, ह्या सगळ्या ह्या सगळ्या आजोबांनी जे काय आम्हाला जे अं, वारकऱ्यांच्या बाबतीत काय बाबा पुढं जी काय रूढी परंपरा चालवायची आहे त्या आम्ही बाबा आमच्या नवीन पिढी आता आम्ही जेव जेवढ्या आमच्याकडून आमच्या जगदाळे फॅमिलीकडून सर्व जगदाळे फॅमिलीकडून आमच्या जेवढ्या काय वारकऱ्याची सेवा करता येईल त्या पद्धतीने आम्ही वारकऱ्याची सेवा करतो आहे.
वाड्यामध्ये.
तर आम्हाला ह्या वारकऱ्याची सेवा करताना एक एक मनापासून एक आनंद आणि समाधान मिळत आहे. हे वारकऱ्यांचे स- तुम्ही तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकताय वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं अं, त्यांचं समाधान. आणि आता इथं सगळेच आमच्या माझे आई आहेत, माझे वडील आहेत, माझे घरचे आहेत, माझा भाऊ आहे, सगळेच आहेत. इथं रितेश आहे, अं, यश आहे, स्वप्नील आहे, विलास भाऊ आहेत, आमचे सगळेच म्हणजे आमच्या जगदाळे फॅमिलीतले सगळे जगदाळे फॅमिलीतले आप्पासाहेब असतील, प्रदीप मामा असतील, महेश काका असतील, शिवप्रसाद असेल, अमर असेल, भारताबा असतील, या सगळ्यांच्या आम्ही विस- विचारात घेऊन एक चहाचा उपक्रम आम्ही राबवत आहे.
Family.
तरी आम्हाला इथून पुढं आम्हाला जेवढं जास्तीत जास्त वारकरी सेवा करता येईल. आता हा आमचा पंधरा हजार कपचा चहाचा वाटपाचं नियोजन आहे. आमचं असं पुढच्या वर्षी टार्गेट आहे की वीस हजार पंचवीस हजार असं कप चहा असं वाढत जाईल दरवर्षी असं.
असं वाढत जाईल.
अशी आम्हाला तुकाराम महाराज चांगली सद्बुद्धी देऊ, अशीच आमच्या हातून चांगली सेवा करण्याची म, आणि वारकऱ्यांची अ, सेवा करण्याची आम्हाला संधी मिळो, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय रामकृष्ण हरी. मी मनोज जगदाळे, सराटी.